डोळे पांढरे होतील एवढे पैसे वाटले, सहासष्ट ठिकाणी निवडणूक बिनविरोध होता, संजय राऊत यांची टीका. राज्यात होऊ घातलेल्या महानगरपालिकांमध्ये एक नवा पायंडा पडल्याने यंदा पाहायला मिळालंय. कल्याण, डोंबिवली, पुणे, पिंपरी चिंचवड, जळगाव अशा विविध महापालिकांमध्ये या महायुतीचे साठहून अधिक उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. ही संख्या सहासष्ट असल्याचं सांगितलं जात आहे. बिनविरोध उमेदवार निवडून येण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी साम दाम दंड भेद या नीतीचा वापर करून डोळे पांढरे होतील एवढे पैसे वाटले असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दोन जानेवारीच्या शेवटच्या दिवशी अर्ज मागे घेण्यावरून काही शहरांमध्ये वादावादी, आरोप प्रत्यारोप झाले. अर्ज मागे घ्यावा म्हणून धमकावल्याचे आरोपही विरोधी नेत्यांनी केलेले आहेत. यावर संजय राऊत यांनी खरपूस टीका केली आहे. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे की देशाच्या किंवा जगाच्या इतिहासात यापूर्वी कधी साठहून अधिक उमेदवार बिनविरोध निवडून आलेले नव्हते, हे हे पत्रकारांना, राजकीय विश्लेषकांनाही माहीत आहे. या उमेदवारांचे असे कोणते कर्तृत्व होते ज्याच्या आधारावर ते बिनविरोध निवडून आले? लोकांनी देशातील मोठमोठ्या नेत्यांना कधी बिनविरोध निवडून दिलेले नाही. अटल बिहारी वाजपेयी, बॅरिस्टर नाथ पै, वसंतदादा पाटील कधी बिनविरोध निवडून आलेले नाहीत. राम मनोहर लोहिया, पंतप्रधान नरेंद्र मोदी बिनविरोध निवडून आलेले नाहीत.
एकोणीस उमेदवार असणं.
देशाच्या इतिहासामध्ये नव्हे तर जगाच्या इतिहासामध्ये इतके बिनविरोध लोक कधी निवडून आले नव्हते. हे तुम्हालाही माहिती आहे, पत्रकारांना माहिती आहे, राजकीय विश्लेषकांना माहिती आहे आणि लोकांनाही माहिती आहे. साठ साठ पासष्ट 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 लोक बिनविरोध निवडून येतात, कोणत्या आधारावर, काय म्हणून असं यांचं कर्तृत्व आहे की यांना बिनविरोध लोकांनी निवडून द्यावं? लोकांनी या देशातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांना बिनविरोध निवडून दिलेलं नाही, हे लक्षात घ्या. अटल बिहारी वाजपेयी बिनविरोध निवडून आले नाहीत, बॅरिस्टर नाथ पै कधी बिनविरोध निवडून आले नाहीत, वसंतदादा पाटील बिनविरोध निवडून आले नाहीत, राम मनोहर लोहिया बिनविरोध निवडून आले नाहीत, नरेंद्र मोदी बिनविरोध निवडून आले नाहीत. आणि या महाराष्ट्रामध्ये हा जो नवीन ट्रेंड सुरू झाला बिनविरोध निवडून आणण्याचा, साम दाम दंडभेद, जबरदस्तीनं समोरच्या उमेदवारांना माघार घ्यायला लावायची, त्यासाठी निवडणूक यंत्रणा वापरायची, नाहीतर समोरच्या उमेदवारांवरती पैशाचा पाऊस पाडायचा. पाच पाच कोटी दहा दहा कोटी रुपये दिले या बिनविरोध होण्यासाठी आणि उमेदवारांना माघार घेण्यासाठी. कल्याणमधले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर प्रमुख मनोज घरत यांना दिलेला आकडा जो आहे हा डोळ्याची बुबुळं बाहेर पाडणार आहे, बिनविरोध व्हावा आणि त्याने माघार घ्यावी म्हणून. काल माहिती घेतली मी, जळगाव जळगावला उमेदवारांनी माघार घ्यावी म्हणून त्यांच्या घराघरामध्ये पाच पाच कोटीच्या बॅगा घरपोच गेल्या.
उमेदवारांचे डोळे फाटले आणि त्याने जर माघार घेतली. निवडणूक यंत्रणेला स्पष्ट सूचना होत्या, तीन वाजेपर्यंत माघारीची वेळ होती, पण त्यानंतर सुद्धा माघारीसाठी कोणी अर्ज घेऊन आले तर ते स्वीकारा आणि तीन वाजल्याच्या आधीची वेळ टाका. या स्पष्ट सूचना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कार्यालयातून देण्यात आलेल्या आहेत. काल त्या संदर्भात मी एक ट्वीटसुद्धा केलं. मला माहिती आहे, काही अधिकाऱ्यांनी मला फोन करून सांगितलं, हे ज्याला तुम्ही आर ओ म्हणता, निवडणूक अधिकारी म्हणता,
मात्र राज.
त्यांचे त्यांचे फोन फोन कॉल जे रेकॉर्ड्स आहेत ते चेक करा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.